यावल तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून शासनाने ठरवून दिलेल्या धान्यातून दोन ते तीन किलो धान्य कमी दिले जात असून तालुक्यातील लाभार्थ्यांना धान्य कमी दिले जात असल्याने यामागे मोठा घोटाळा तर नाही ना, असा प्रश्न तहसील कार्यालयावर काढलेल्या मोर्चादरम्यान उपस्थित करण्यात आला. तसेच तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून होणाऱ्या धान्य वाटप संदर्भात सुमारे अकरा विविध मागण्यांचे तक्रारीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आता घे पुढे, मागे राहायचं तुझा व्हिडिओ तुला.
रेशन दुकानदार यावल तालुक्यातले सगळे सर्व रेशन दुकानदार या सगळ्या लोकांना धान्य कमी देत आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आल आलो होतो. एक एक दीड दीड किलो, दोन दोन किलो कोणाला असं ज्याला जसं फावेल तसं कमी देत आहेत लोकांना, म्हणून त्यासाठी आम्ही मॅडमांना आता तक्रार करण्यासाठी आलो होतो. याच्यापूर्वी आम्ही लेखी तक्रार मॅडमांकडे दिली होती, लेखी आणि तोंडी पण तक्रार दिली होती, पण याच्यावरती आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. प्रत्येकावरती आता कारवाई करण्यात येईल ना.
पावती देता पुसाट.
रेशन घेताना कोणाला पावती देत नाही, रेशन घेऊन घेतात, थंब घेऊन घेतात आणि त्याच्यानंतर पंचवीस किलो जर आलं तर पंचवीस किलोचंच त्याला पावती दिली जाते. त्याच्या आधी आता तर पावतीच दिली जात नाहीये. आणि जर थंब जर घेऊन घेतला एक दीड किलो दोन किलो जर कमी दिलं तर पंचवीस किलोचीच पावती देत आहेत. त्याच्यामध्ये चोवीस किलो देतात, तेवीस किलो देतात, ते काही येत नाहीये. मॅडम म्हणतात आमच्याकडे साक्षी पुरावे नसल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीये. मग आम्ही मॅडमांना मागणी केली की तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन राबवा, तिथे तुम्ही एक वेगळ्या वेशा.